अरे वा प्रेक्षकांनो, माझे अंदाज तर खरंच शंभर टक्के खरे निघायला लागलेत. अर्जुनने खरंच सांगितलंय आज चैतन्याला की त्याचं सायलीवर खूप खूप प्रेम आहे. तर झालं असं, अर्जुन चैतन्याची वाट बघत असतो. चैतन्य येऊन म्हणतो, may I come in sir? आणि अर्जुन आता पटकन त्याला मिठी मारतोय. अर्जुन चैतन्याला म्हणतोय, किती बरं वाटतंय तुला इथे बघून, माहितीये तुला? चैतन्य म्हणतो, मला सुद्धा. अर्जुन म्हणतो, अरे फॉर्मॅलिटीज काय, हे ऑफिस तुझंच आहे, तू कधीही इथे येऊ शकतोस, welcome back. चैतन्य म्हणतो, माझ्या चुकांमुळे मी हे सगळं गमावून बसलो होतो रे, त्या नीच मुलीमुळे मी तुझ्याशी मागच्या वेळेला सुद्धा कचाकचा भांडलो इथे येऊन. अरे पण एवढं सगळं होऊन पण मला त्या मुलीला सहन करावं लागतंय. आत्ता मगाशी फोन आला होता तिचा, माझं शॉपिंग संपलंय, मला येऊन भेट, त्यामुळे मला थोडा वेळ जावं लागलं रे. अर्जुन म्हणतो, चैतन्य हे आपण आपल्या बेनिफिटसाठीच करतोय, काय करणार आहे रे? तेव्हा चैतन्य म्हणतो, हो बरोबर आहे, कळतंय मला, पण तू सांग काय चाललंय तुझं, आपण बोललोच नाहीये मनमोकळेपणाने खूप दिवसांनी, किती किती दिवस झाले, खूप दिवसांनी आपण भेटलोय रे. अर्जुन म्हणतो, हो चैतन्य, मला तुला खूप काही सांगायचं आहे. अरे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी माझ्या आयुष्यात घडली आहे ना, ती मला तुझ्याशी आधी शेअर करायची आहे. चल बस इथे, मी तुला सांगतो. आता प्रेक्षकांनो, हा प्रोमो मी तुम्हाला आधीच दिला होता की हे दोघंही मित्र दिलखुलास गप्पा करणार आहे आपल्या Mianagha माझी आवडती सिरियल या चॅनलवर. तुम्ही नक्की ते चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, असे छोटे छोटे प्रोमोज मी त्यावर देत असते. तर आता पुढच्या सीनमध्ये आपण बघतोय, ही साक्षी सांगते प्रियाला की अर्जुन आणि सायलीने कॉन्ट्रॅक्ट के मॅरेज केलंय. मग आता प्रिया म्हणते, मी चुकीचं ऐकतेय, पण साक्षीने आता तिला सगळं डिटेल सांगितलंय की नाही प्रिया, मला हे सगळं चैतन्याने सांगितलंय, म्हणजे जगाला दाखवायला हे खरे नवरा बायको आहेत पण यांचं कॉन्ट्रॅक्ट आहे. पण आता प्रिया म्हणते, अगो काय हे सगळं, अरे बाप रे, अगो अख्खीच्या अख्खी सुभेदार फॅमिली हादरून जाईल अशी बातमी दिलीस तू मला. पण त्या सुभेदारांच्या घरामध्ये धरणीकंप, वादळ, सुनामी, ज्वालामुखी, अगो सगळेच्या सगळे हादरे येतील गो, कसली सॉलिड आहेस तू साक्षी, असं म्हणून ती आता त्या साक्षीच्या गळ्यात पडतीये. साक्षी म्हणते, हे बघ प्रिया, मी तुला खूप महत्त्वाची बातमी दिली आहे आणि आता तू एका महत्त्वाच्या व्यक्तीच्या कानावरती बातमी पाड. लगेच प्रिया म्हणते, अगं डायरेक्ट म्हातारीला जाऊन सांगते ना, अर्जुन आणि सायलीच्या खोट्या लग्नाचा आता दी एंड होणार. ए साक्षी, म्हातारी जेव्हा असा हात धरून फरफटून बाहेर काढेल ना सुभेदारांच्या घराबाहेर त्या सायलीला, तेव्हा त्याचा मी व्हिडिओ शूट करणार आहे. तो व्हिडिओ मी मुद्दाम शूट करून ठेवेल आणि जेव्हा माझं आणि अर्जुनचं लग्न होईल ना, तेव्हा रोज मी बेडरूममध्ये बसून ते व्हिडिओ बघत जाईल. साक्षी म्हणते, ए बाई एवढे स्वप्न बघू नकोस, थांब जरा. अगं त्या अर्जुन सायलीकडे त्यांच्या लग्नाचे पुरावे आहेत, आपल्याकडे पुरावे नाही आहेत, हे त्यांचं खोटं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे हे सिद्ध करायला, आपल्याकडे फक्त चैतन्याचा शब्द आहे. त्यावरती प्रिया म्हणते, अगं तेच पुरेसं आहे ना, आता तू बघच त्या अर्जुनच्या आयुष्यातून सायली आउट आणि प्रिया इन, प्रिया नाही तन्वी इन. तर पुढचा सीन आपण बघताय, अर्जुन चैतन्याला सांगतो, अरे चैतन्य माझं लाईफ कंप्लीट चेंज झालंय. म्हणजे मी अर्जुन सुभेदार असं काही फील करेल, माझ्यासोबत असं काही होईल असं मला कधीच वाटलं नव्हतं रे. चैतन्य म्हणतो काय सांगतोयस अर्जुन? अर्जुन म्हणतो you R the गाय, तुला माहीत होतं चैतन्य आधीपासून सगळं, पण मी तुझ्यावर विश्वासच ठेवत नव्हतो. चैतन्य म्हणतो हा म्हणजे आपण एकमेकांचं न ऐकण्यात तर आपण मास्टरी केलेली आहे. <laughs> अर्जुन हसायला लागतो. चैतन्य म्हणतो तू काय बोलतोय सांग की अगदी डिटेलमध्ये. अर्जुन म्हणतो अरे यार मी ना मी सायलीच्या प्रेमात पडलोय. चैतन्य आता म्हणतो काय सांगतोयस? आणि आता अचानक त्याला आठवतं की अरे यार मी तर साक्षीला सांगून बसलोय की अर्जुन सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज येते, त्यामुळे आता चैतन्य जरा मनामध्ये चपकलाय. पण अर्जुन त्याला शेअर करत असतो, चैतन्य मी तिच्यावर ना खूप मनापासून प्रेम करतो रे, मला आता असं फील व्हायला लागलंय की आमचं प्रेम खरं आहे, आमचं हे लग्न सुद्धा खरं आहे, सगळं सगळं खरं खरं आहे रे. अरे मॅन I mean love. आता चैतन्य म्हणतो नाईस, म्हणजे लग्न तुमचं खरं आहे तर. पण आता हा उठून उभा राहतोय आणि मनात विचार करतोय ओ गॉड, मी आता रागाच्या भरात साक्षीला सांगून बसलो यांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल, एवढा मोठा गुन्हा कसं काय केलास तू चैतन्य? नाही पण आता मी जर हे पुन्हा एकदा अर्जुनला सांगितलं ना तर मी त्याचा विश्वास गमावून बसेल. बिचारा चैतन्य चांगलाच अडकलाय. इकडे कल्पनाताई गार्डनमधली झाडं बघत असतात आणि विमलला म्हणतात किती सुकली आहेत का विमल झाडं, लक्ष नसतं का त्या माळी काकांचं? विमल म्हणते अहो त्यांचं लक्ष असतं पण ऊनच किती आहे ताई, त्याला ते तरी काय करणार. कल्पनाताई म्हणतात हो बरोबर आहे म्हणा, अगं आपल्याला एवढा त्रास होतो उन्हाचा तर बिचाऱ्या झाडांना आणि मुख्य जनावरांना किती त्रास होत असेल. तेवढ्यात ही महामाया तिथे पोहोचली आहे आणि कल्पना मामी लगेच आवाज देते कल्पनाताई. कल्पनाताईंना प्रिया म्हणते हम्म गार्डनिंग चाललंय वाटतं. कल्पनाताई एवढ्या भारी झिडकारतात तिला, जा पूर्णाजी ती त्यांच्या खोलीमध्ये आहे, चल ग विमल आपल्याला पुढची झाडं बघायची ना, चल चल चल. आता त्यांनी मुद्दाम टाळलंय या प्रियाला, म्हणजे तिचा अपमान केलाय असं म्हणाले हरकत नाहीये. लगेच ही मनात विचार करते मला जेवढं टाळायचंय ना तेवढं टाळ, आता लवकरच मी तुझ्या घरात लग्न करून येणार आहे, तेव्हा तुझे असे हाल करीन ना की बघशीलच तू. अर्जुन चैतन्याला म्हणतो अरे काय झालं, इतका शॉक का बसलाय तुला चैतन्य? अरे तुला माहीत होतं आधीपासून पण मीच तुझं ऐकत नव्हतो. चैतन्य म्हणतो अरे हो रे बाबा मला कळलं होतं पण तुला कळलंय याचा जास्ती शॉक बसलाय मला. अर्जुन म्हणतो कळलंय ना हे महत्वाचं. अरे चैतन्य सायलीच माझी लाईफ पार्टनर असावी असंच मला वाटतं रे, ती जेव्हा माझ्या जवळ असते आसपास असते ना तेव्हा असं वाटतं की माझं आयुष्य पूर्ण झालंय आणि या जगात फक्त आनंद आणि आनंदच आहे. मला तिला सांगायचंय रे, तिचा हात हातात घेऊन सांगायचंय की तू मला माझ्या आयुष्यात कायमची हवी आहेस. अर्जुन चैतन्याचा हात हातात घेऊन हे सगळं बोलतोय आणि म्हणतोय मला तिला सांगायचंय रे Chaitanya, Sayali I love you म्हणून. चैतन्य म्हणतो ए एक मिनिट, म्हणजे तू अजून सांगितलं नाहीयेस वहिनींना? अर्जुन म्हणतो नाही रे यार, कसं सांगणार होतो मी. अरे कॉन्ट्रॅक्टचा क्लॉज लक्षात आहे ना तुला, त्यात लिहिलंय ना की कोणाच्याही मनात अशा फिलिंग आल्या तर दुसरा कोणीही लगेच निघून जाऊ शकतो. सायली जर माझ्या आयुष्यातून निघून गेली ना चैतन्य तर मी नाही जगू शकणार रे. म्हणजे I hope कधीतरी तो दिवस येईल की सायलीसाठी सुद्धा हे लग्न खरं असेल असं तिला वाटायला लागेल. चैतन्य मनात विचार करतोय अरे बाबा तुझं लग्न खोटं आहे ते साक्षीला कळलंय, आता हे कसं निस्तरू मी.
पण अर्जुन एवढा उत्साहित आहे, चैतन्याला सांगतोय खरं प्रेमात पडलं यार चैतन्य. आणि चैतन्य बिचारा आता असा खोटी खोटी स्माईल का होत नाही, म्हणजे खरा आनंद झालाय त्याला, पण टेन्शन पण आलंय बिचाराला. माया सगळं पूर्णाजीला सांगून बसली आहे. आता हिची सांगायची स्टाईल बघा कशी आहे प्रेक्षकांनो. आणि रिव्ह्यू ऐकायला आवडतच असेल तर एखादा लाईक करून टाका की. तर आता प्रिया म्हणते पूर्णाजी कसं सांगू गं मी तुला, खरं तर म्हणजे मला सांगताना पण लाज वाटतीये, तुला ऐकल्यावर कसं वाटेल गं, तू तुला किती त्रास होईल, तू खूप हळवी आहेस गं पूर्णाजी, मला खूप भीती वाटतीये. अगं पूर्णाजी तुला सहन होईल की नाही? पूर्णाजी म्हणतात तन्वी अगं अशी काहीतरी प्रस्तावना देऊन का टेन्शन देतेय, सांग ना काय झालंय ते. अस्मिता म्हणते तू पूर्णाजीशी बोलायला आली तेव्हाच मला कळलं होतं खूप मोठी गडबड आहे, सांग काय झालंय. आता लगेच ही अशी हावभाव आणते आणि असं दाखवते, हा मला मला आता काळजावर दगड ठेवून आता सांगावंच लागेल मला पूर्णाजी, घराण्याला लाज येईल अशी एक गोष्ट घडली आहे, ती गोष्ट अर्जुन सायलीने केली आहे. आता पूर्णाजी म्हणतात काय काय झालंय? अस्मिता म्हणते असं काय केलंय त्या दोघांनी? प्रिया म्हणते अर्जुन आणि सायली आपल्याला फसवताय पूर्णाजी, अगं त्या दोघांचं एकमेकांवर प्रेम नाहीच आहे. अगं पूर्णाजी त्यांचं लग्न खोटं आहे, त्यांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलंय. पूर्णाजी म्हणतात कॉन्ट्रॅक्ट मॅरेज ते काय असतं? प्रिया म्हणते अगं पूर्णाजी त्याने ना लीगल कॉन्ट्रॅक्ट केलंय लग्नाचं, त्यात ते खोटे नवरा बायको असल्यासारखे, म्हणजे खोटे नवरा बायको आहेत पण खरे नवरा बायको असल्यासारखे नाटक करताय. अर्जुन कुठलीही फी न घेता मधुभाऊंना जेलमधून बाहेर काढणार आहे. आणि इतकंच नाही तर त्या दोघांनीही आधीच त्यांच्या डिवोर्स पेपरवर सह्या पण करून टाकल्या आहेत. म्हणजे हे पेपर जर कोर्टासमोर गेले की त्यांच्या खोट्या लग्नाचं कॉन्ट्रॅक्ट संपणार. तर आता हे ऐकून अस्मिताला आणि पूर्णाजीला खूप मोठा धक्का बसलाय. पूर्णाजी म्हणतात हे हे काय मो-, काय सांगतेस तू तन्वी, असं कसं घडेल, लग्नाच्या बाबतीत असं कोणी कॉन्ट्रॅक्ट बिंट्रॅक्ट करतं का? प्रिया म्हणते अगं पूर्णाजी पण अर्जुनने केले हे सगळं. अस्मिता म्हणते पण अर्जुनला या कॉन्ट्रॅक्टमधनं काय मिळणार आहे, तो कशासाठी करेल हे सगळं? प्रिया म्हणते अर्जुनचं ते काय मला माहिती नाहीये, पण पूर्णाजी मला असं वाटतं त्या सायलीनेच त्याला भरीस पाडलं असणार आहे, तिला हवंय ना ते मिळण्यास मिळवण्यासाठी ती वाटेल त्या थराला जाऊ शकते, पण आता मात्र तिने सुभेदारांच्या अब्रूला वेठीस धरलंय ग पूर्णाजी. पूर्णाजी म्हणतात तू सांगतेस ते जर खरं असेल तन्वी तर मी या मुलीला एक क्षण सुद्धा मी या घरात ठेवणार नाहीये. प्रिया लगेच म्हणते पूर्णाजी अगं मी जे काही सांगते ना तुला ते सगळं खरं आहे ग, मी कशाला खोटं बोलेल. लगेच अस्मिता म्हणते तन्वी तुला कोणी सांगितलं हे सगळं? मग आता ही लगेच चैतन्याचं नाव सांगते. आता ही फसली, ही फसली आहे प्रेक्षकांनो चैतन्याचं नाव सांगून. प्रिया म्हणते सायली आणि अर्जुनचं लग्न झालं ना तेव्हा चैतन्य आणि अर्जुनमध्ये किती चांगली मैत्री होती, ते एकमेकांच्या सोबत श्वास सुद्धा घेत होते पूर्णाजी, म्हणजे चैतन्यालाच हे सगळे डिटेल माहीत असणार ना. अस्मिता म्हणते असं कसं तुला चैतन्याने सांगितलं पण अचानक? आता तेवढ्यात इथे ही साक्षी चैतन्याला म्हणते तू कधी आलास चैतन्य? आता लगेच चैतन्य म्हणतो अगं एक केस आली होती त्याच्या डिस्कशनसाठी जरा गेलो होतो बाहेर. साक्षी म्हणते बरं तू फ्रेश होऊन घे, मी तुझ्यासाठी जेवायला वाढते. लगेच चैतन्य म्हणतो ए साक्षी ऐक ना, म्हणजे तुला आठवतं का मी सायली अर्जुनच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल तुला सांगितलं होतं? साक्षी म्हणते हो. मग चैतन्य म्हणतो ते तू कोणाला सांगितलं नाहीस ना?
साक्षी म्हणते का रे असं का विचारतोयस, काय झालंय? आता साक्षीला डाऊट आलाय हं चैतन्यावर. चैतन्य म्हणतो अगं म्हणजे तसं नाही, म्हणजे मला काय अर्जुनशी देणं घेणं नाही आहे आता, तुला तर माहिती आहे, फक्त तो साखरपुड्याला आला होता तेवढंच काय ते, आमच्यात काही मैत्री होऊन सगळं पूर्वीसारखं होईल असं मला वाटत नाहीये. पण काय आहे ना साक्षी, मला असं वाटतं विश्वासघातकी हा शिक्का कशाला घेऊ ना मी, कोणाचा कडवटपणा कशाला घ्यायचा, त्यांच्या पर्सनल लाईफबद्दल आपण कशाला डिस्कस करायचं ना. मग साक्षी म्हणते नाही नाही मी काही कोणाला सांगितलं नाही आहे, तसंही माझ्या होणाऱ्या नवऱ्याने एक सिक्रेट मला शेअर केलं आहे, ते मी कसं काय बाहेर जाऊ देईल. चैतन्य म्हणतो thank you हं साक्षी. साक्षी म्हणते पण तुला अचानक ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल का आठवलं? लगेच चैतन्य म्हणतो अगं ते एक नवीन केस आली होती ना, कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचीच होती, ते मला विचारत होते म्हणून मला जरा क्लिक झालं. बरं एनिवे मी जरा फ्रेश होऊन येतो हां साक्षी. आता चैतन्य फ्रेश व्हायला आत गेलाय. आता साक्षीला डाऊट आलाय चैतन्यावर. साक्षी विचार करत असते नक्की हेच कारण असेल ना का दुसरं काहीतरी कारण असेल. साक्षीला ना नक्की एक ना एक दिवस कळणारच आहे प्रेक्षकांनो की चैतन्य अर्जुनला मिळालेला आहे म्हणून. असो, पण आता इकडे अस्मिताने विचारले तुला का सांगितलं असेल चैतन्याने? आता प्रिया त्यावर एक्सप्लेनेशन देतीये, अगं काय झालं पूर्णाजी, चैतन्याने मला एंगेजमेंटसाठी इन्व्हाइट करायला फोन केला होता, मी त्याला सांगितलं की मी येणार नाही, मी साक्षी शिखरेसोबत सगळे संबंध तोडलेत ना आता. पण अगं पूर्णाजी कोणाच्या एंगेजमेंटबद्दल ऐकलं ना की मला माझी मोडलेली एंगेजमेंट आठवते गं, म्हणजे अर्जुन माझ्यासोबत कसा वागला, त्या दिवशी जे काही घडलं ते सगळं सगळं आठवतं गं पूर्णाजी मला. आणि मी फोनवर बोलताना रडायला लागले होते, तर मग चैतन्याने मला शांत करण्यासाठी सांगितलं की अगं अर्जुन आणि सायलीचं लग्न खोटं आहे, ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, त्यांचं खरं प्रेम नाही आहे गं, अर्जुन सायलीचं लग्न म्हणजे खूप मोठा फ्रॉड आहे, तो फक्त एक व्यवहार आहे. आता पूर्णाजी खूप चिडतात आणि म्हणतात असं कसं होऊ शकतं हे, आणि काय गं तन्वी एवढी मोठी गोष्ट तुम्हाला लगेच येऊन का नाही सांगितली? लगेच अस्मिता म्हणते अगं अर्जुन आणि सायलीने कोणाला काही बोलायला तोंड ठेवलंय का पूर्णाजी? ही लाजीरवाणी गोष्ट करायला आणि सांगायला हिंमत एक एकवट करावी लागते. प्रिया म्हणते हो ना, मग मला असं वाटलं की एवढी मोठी गोष्ट मी कशी लपवू माझ्या पूर्णाजीपासून, म्हणून मी तुला लगेच येऊन सांगते ग पूर्णाजी. अस्मिता म्हणते शी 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 शी, अर्जुन आणि सायली इतके दिवस एका घरात राहत होते, एका खोलीत राहत होते, खोट्या प्रेमाचं प्रदर्शन करत होते. अगं पूर्णाजी असं हे सगळं वागणं चांगल्या घरातल्या लोकांना शोभतं का सांग बरं तू? आणि सायलीला सुभेदारांची पर्वा नाहीच आहे, पण स्वतःच्या अब्रूची पण पर्वा नाही केली त्या बाईने. प्रिया म्हणते तिला या घरची सून म्हणून मिरवता आलं ना, साड्या काय मिळताय, दागिने काय मिळताय, मग अब्रू वगैरे कसली काय ना. अस्मिता म्हणते अगो पण पूर्णाजीने स्वतःच्या आवडतीची साडी दिली तिला. अगं पूर्णाजी ती सायली तुझ्या भावनांशी खेळतीये हं. आता लगेच पूर्णाजी म्हणतात तिने खूप मोठा गुन्हा केलाय, लग्नासारख्या पवित्र बंधनाचा तिने अपमान केलाय, कुठल्याही सभ्य घरात गोष्ट घडू नये अशी गोष्ट माझ्या घरात घडली आहे. नाही नाही मी काही हे आता सहन करणार नाहीये, मी आत्ताच जाऊन सगळा सोक्षमोक्ष लावते, चला ग. लगेच प्रिया म्हणते अगं पूर्णाजी आपल्याकडे प्रूफ नाही येत ना हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे म्हणून. अगं तुला तर माहिती आहे ती सायली खोटं बोलण्यात किती पटाईत येते, ती तर आपल्याला सहज उडून लावेल ग.
मग आता पूर्णाजी म्हणतात तिच्याकडून सत्य कसं वदवून घ्यायचं ना ते मला चांगलंच माहिती आहे आणि आता आणखीन खोटं बोलण्यासाठी ती या घरामध्ये राहणारच नाहीये असं म्हणून पूर्णाजी निघालाय आता सायलीची खबर घ्यायला. तर प्रेक्षकांनो, इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय आणि पुढचा प्रोमो तर तुम्ही वारंवार बघतच आहात प्रेक्षकांनो. तर पुढे ते दाखवणार आहेत की ही पूर्णाजी सायलीला शपथ घ्यायला लावतात आणि म्हणतात किती दिवस माझ्या घराला वेटोळे घालून बसणार आहेस तू, आणि ह्या सायलीला म्हणतात की घे देवी आईच्या पायाची शपथ आणि सांग तुझं हे लग्न खरं आहे का खोटं आहे म्हणून. आणि ही सायली तिच्या खऱ्या प्रेमाची कबुली म्हणजे पूर्णाजी समोर देते की माझं अर्जुनवर खूप प्रेम आहे आणि आमचं लग्न पण खरं आहे ते. पण पुढे ना प्रेक्षकांनो सॉलिड तमाशा रंगणाऱ्या या मालिकेमध्ये भारीच दाखवलंय त्यांनी. पण माझा अंदाज खरा निघाला की नाही, मी कधीच तुम्हाला फेक रिव्ह्यू देत नसते. तर प्रेक्षकांनो, माझ्या या रिव्ह्यूसाठी आणि या आपल्या मालिकेसाठी लाईक करायला आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हं, धन्यवाद.